नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? हिवाळा सुरू आहे आणि मस्त हिरवी हिरवी मेथीची भाजी येत आहे. तर मी तुम्हाला आज मेथीची भाजीची अशीच मस्त झणझणीत recipe दाखवणार आहे. तर मी इथे एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 3 टमाटर बारीक कापून घेतलेले आहेत, त्याची आपल्याला प्युरी बनवायची आहे. आणि 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे डाळवं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे. तर दाण्याचा कूट कमी जास्तही करू शकतात. आणि 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत, तर हे सफेद तीळ आहेत, तर हेच आपल्याला घ्यायचे आहे. मी 2 चमचे घेतलेले आहे. आता एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि ह्या भाजीमध्ये लसूण थोडासा जास्त लागणार आहे, तर 2 गड्डे इथं मी सोलून घेतलेले आहे, पण एवढा सगळा तर लागणार नाही. आता पहा, एवढ्या लसूणमधला अर्धा लसूण म्हणजे की 10-15 पाकळ्या आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. तसं तर ह्या भाजीमध्ये कुणी अख्खा लसूणसुद्धा टाकते, पण मी कापून घेतलेला आहे. कापून घातल्याने लसणाची चव खूप छान येते, म्हणून कापूनच घ्यायचा. तर एवढ्या लसूणमधून 10-15 पाकळ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे आणि बाकीचा लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. नंतर भाजी मी मस्त धुवून घेतलेली आहे, त्यालासुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहे. तर आज मी इथे तुम्हाला मस्त लसुणी मेथीची recipe दाखवणार आहे, खूपच टेस्टी लागते. आधीही तुम्ही कधी खाल्ली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि खूपच चविष्ट ही भाजी लागत असते. आता पहा, आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर जे आपण तीळ, डाळवं आणि जे शेंगदाण्याचा कूट घेतलेला होता तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर राहू द्यायची नाही, थोडंसं पाणी घालून याची बारीकच पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, इथे अशा प्रकारे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता पहा, एका कढाईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे आहे आणि जो लसूण आपण बारीक बारीक कापून ठेवला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. जास्त काळपट होऊ द्यायचा नाही, म्हणून गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. नंतर यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. मस्त भाजी धुवून घ्यायची आणि यामध्ये मेथीची पूर्ण भाजी घालायची आहे आणि भाजीला सुद्धा मस्त अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहे. तेलामध्ये भाजल्याने काय होते की मेथीचा थोडासा कडवटपणा कमी होतो, जास्त नाही पण थोडा तरी कमी होतो. जास्त कमी झाला तर वाटलं तर पाहिजे ना का आपण मेथीची भाजी खाल्ली आहे म्हणून, म्हणून जास्तही कमी होत नाही, थोडासाच कमी होतो. तर अशा प्रकारे भाजून घ्यायची, अगदी थोडीशी कमी होऊन जाते भाजी. नंतर भाजल्यानंतर आपल्याला मेथीची भाजी काढून घ्यायची आहे. आता भाजी काढल्यानंतर हवं तर तुम्ही कढई धुवून सुद्धा वापरू शकता, मी अशीच वापरलेली आहे. पूर्ण भाजी काढल्यानंतर मी यामध्ये 3 चमचे तेल अजून घातलेलं आहे आणि मोहरी आणि जिऱ्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ह्या भाजीमध्ये तेल थोडंसं जास्तच लागते. मग ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि लसूणसुद्धा गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत मस्त भाजायचा. मग ज्या 2 लाल मिरच्या आपण घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आहे आणि टोमॅटोची प्युरी जे करून ठेवली होती ती सुद्धा प्युरी घालायची आहे आणि मस्त याला भाजून घ्यायचं आहे. मग यामध्ये थोडासा हिंगसुद्धा घालायचा आणि परतून घ्यायचा आहे. मग काही बेसिक मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, 1 चमचा धणेपूड घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. हवं तर रंगासाठी काश्मीरी लाल मिरचीसुद्धा घालायची आहे, पण ही मिरची जास्तच लाल आहे म्हणून मी काश्मीरी लाल मिरची घातलेली नाही. तिखटसाठी फक्त 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता याला किती मस्त तेल सुटलेलं आहे. तर पुन्हा एकदा असंच मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर जे आपण वाटण करून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. सगळं वाटण घालायचं आणि मस्त परतून घ्यायचं आहे. तर आपण जे फुटाण्याची डाळ, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घातला होता त्यामध्ये सफेद वाटण तयार होतं. थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आत्ता तुम्हाला असं वाटत असेल यामध्ये तेल अजिबात नाही, पण तुम्ही नंतर बघाच किती तेल सुटते. तर याला आता ही मेथीची भाजी जी आपण भाजून ठेवली होती ती घालायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटते ना की याच्यात अजिबात तेल नाही, पण पुढे पाहाच तुम्ही. आता थोडीशी भाजी मला घट्टसर वाटत आहे म्हणून मी थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण मीठ घातलेलं नाहीये म्हणून चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं. तर मी इथे 1 चमचा आणि वरून थोडंसं मीठ घातलं म्हणजे 1.25 चमचा मीठ घातलेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर याला 5 ते 7 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. पहा 5 मिनिटांनंतर किती सारं तेल सुटलेलं आहे ना, तुम्हाला पाहूनच अंदाज येत असेल किती मस्त तर्री आलेली आहे भाजीला. तर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. चपातीसोबत किंवा बाजरीची भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी, अगदी टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आता थोडासा वरून आपण गरम मसाला घालूया टेस्टसाठी आणि सुगंधही खूप छान येते म्हणून थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता जास्त वेळ याला होऊ द्यायची गरज नाही, 1-2 मिनटं हलवायचं आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे पहा किती मस्त तर्रीदार भाजी बनवून तयार झालेली आहे ना. तर तुम्हाला आजची ही lasuni methi ची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही recipe अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत बाय.